वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. तुकोबारायांचे उद्गार आहे, तुकोबारायांचे शब्द आहे. देवा अरे मला जे सुख वाटतं ना ते फक्त आणि फक्त वैष्णवांच्या संगतीत वाटतं. तुकोबारायांना सुख हे वैष्णवांच्या संगतीत वाटतं. वैष्णव कोणाला म्हणावं? आपल्या धर्मशास्त्रानुसार पाच देवता सांगितलेल्या आहेत. लक्ष देऊन ऐका, पाच देवता सांगितलेल्या आहेत. प्रामुख्याने त्यांचं पूजन आपल्याला शास्त्रकार सांगतात करा. पाच देवतेचं पूजन, त्यामध्ये पहिला आहे गणपती पोरांनो, हो. दुसरी आहे देवी, तिसरी आहे भगवान विष्णू, चौथे भगवान शंकर आणि पाचवे सौर्यदेव म्हणजे सूर्य भगवान. जे सूर्यदेवाची उपासना करतात त्याला सौर्य भक्त म्हणतात. जे देवीची उपासना करतात त्याला शाक्त म्हणतात. जे भगवान शंकराची उपासना करतात त्याला शैव म्हणतात. जे भगवान विष्णूची उपासना करतात त्याला वैष्णव म्हणतात. वैष्णव तो.